Okay. आज आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस आज सुद्धा ना विदर्भामध्ये कोकणात कोकण पट्टीमध्ये पश्चिम त्या पट्ट्यामध्ये खूप पाऊस पडणार तिकडे चालूच राहणार कोकणातला पाऊस ते तसा म्हणजे नाशिक कर तिकडं कळवण तिकडं त्या पट्ट्यात सारखं चालू राहणार त्या ती काढल्या भागामध्ये पण ते पाऊस आपल्याकडे ये ना ते मग आज आपल्या इकडे तुम्हाला सांगतो आज एकवीस जून बावीस आणि तेवीस आता विदर्भातली गोष्ट घेऊ बुलढाणा जिल्हा अमरावती अकोला त्याच्यानंतर इथं पडणार त्याच्यानंतर वाशिम हिंगोली नांदेड आकोट इकडल्या भागामध्ये थोड्या सरी पेक्षा उद्या जास्त वाढतील येतील बावीस ला आणखीन वाढ होईल तेवीस ला त्याच्यापेक्षा थोड्या वाढ होतील पण वेगवेगळ्या भागात पडणार सर्व दूर पडणार नाही म्हणून सगळ्यांनी याची पहिल्यांदा काळजी घ्यायची हा सर म्हणजे शेतकऱ्यांना सध्या आता भाग बदल पर्यंत असे सर राहते पंचवीसला एकदम वार बंद होईल पंचवीस ला मग सत्तावीस पटून परत पुन्हा वातावरण बदल होईल मग मी म्हणलो जूनच्या शेवटच्या आठवड्यात जुलैच्या पहिल्या आठवड्यात सत्तावीस ते मग पाच जुलैचा पाऊस म्हणते ते जोरदार परत म्हणजे एकवीस बावीस तेवीस जून भाग बात पडणार आहे त्याच्यात पुन्हा बीड जिल्ह्यात देखील परभणी जिल्ह्यात देखील त्याच्यानंतर संभाजीनगरकडे कर नगर जिल्ह्यात देखील आहे जळगाव जिल्ह्याकडे धुळे पारुळा तिकडे देखील आहे हा आणि इकडल्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये लातूर धाराशे तिकडे मात्र थोडं कमीच राहणार आहे तिकडे काही एवढा नाही पडणार सर आणि पाऊस फक्त आता विदर्भाकडे सर येणार आता उद्या एकवीस बावीस तेवीस हा म्हणजे एकवीस बावीस तेवीस पर्यंत सध्या सध्या नॉर्मलच पाऊस आहे आणि भाग बदलत पाऊस आहे सर भाग बदलत आहे हो भाग बदलत आहे आज एकाला भागात झाले तर उद्या दुसरीकडे जाते दुसरीकडे झाल्या परवा दीस तिसरीकडे म्हणजे वेगवेगळ्या भागात जाणार आहेत एकदम असं तुम्हाला सांगतो असं पंधरा दिवस पाऊस बंद होणार अशी गोष्ट होणार नाही ती एक सांगा सगळ्यांना सर लोकांना काय वाटतं की पाऊसच बंद होत तसं नाही होणार म्हणजे पंधरा दिवस वीस दिवस तसं नाही म्हणत फक्त काय व्हायला आज इकडे पडायला तर उद्या तिकडे पडायला सुरुवातीपासूनच मी म्हणलो ना भाग बदलत पाऊस आहे म्हणून तुम्ही तुमचा हे घ्या निर्णय घ्या म्हणून हा म्हणजे सध्या की शेतकऱ्यांना असं गरज नाही त्यांना जीवन मिळण जीवन मिळण्यासारखं पाऊस पडणारच आहे फक्त एक बावीस तेवीस आता पाक बदलत पाऊस पडणार आहे आणि तसेच पंचवीस पासून वारं बंद होईल आणि एक चांगला जोर होईल पावसात सुरू